नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आता पाहायला मिळतंय की जीवाशी होणारी तळमळ आता नंदिनीला काही बघवली जात नाही. त्यावेळी ती काव्यासमोर व्यक्त होत असते. त्यावेळेस काव्या आता नंदिनीला म्हणते की ताई, एक गोष्ट विचार करण्यासारखी आहे. अचानक त्या काकांनी तो आश्रम भास्कर काकांना कसं काय विकला? यामागे नक्कीच काहीतरी मला गडबड वाटते. त्यावेळेस नंदिनी म्हणते की आता याच्या मुळाशी जावंच लागेल. नंदिनी आता आश्रमाच्या खऱ्या ऑनरला भेटते आणि विचार लागते की तुम्ही तर एवढ्या वर्ष आमच्यासोबत अग्रीमेंट केलं होतं ॲग्रीमेंट केलं होतं, तुम्ही आम्हाला सांगितलंही नाही आणि परस्पर हा आश्रम विकून टाकला, असं का केलं काका तुम्ही? त्यावेळेस ते काका नंदिनीला खरं सगळं खरं सांगतात की भास्करने धमकावून मला पेपर्सवर सही करून घेतली होती. मला ते रेंट ॲग्रीमेंट तुमच्यासोबतच करायचं होतं, पण धमकी दिल्यामुळे मी खूप घाबरलो होतो. त्यावेळेस नंदिनीला कळतं की भास्करने अचानकपणे नाही तर सगळी प्लॅनिंग करून आनंद निवास विकत घेतला होता आणि जीवाच्या आयुष्यात यायचं, त्यांना फंडिंगसाठी पैसे द्यायला सगळं काही त्यांचा प्लॅन होता. पण ज्यावेळेस नंदिनी आता खोलवर तपास करायला सुरुवात करते त्यावेळेस कळतं की वसुंधरा सुद्धा भास्कर सोबत मिळाली होती. त्यावेळेस नंदिनीला कळतं की जीवा बेकसूर आहे आणि त्यांच्यात काही त्याची काही चूक नाहीये. तर आता विक्रम आता वसुंधरा जे आहे ते भास्करला भास्करचं सत्य विक्रम बाबांना दाखवत म्हणते की आपली जीवाची यात काही चूक नाहीये. जीवाच्या मजबुरीचा फायदा उचलत वसू आत्याने आणि भास्करनेही त्यांना फसवलं आहे. अखेर नंदिनीमुळे आता विक्रम आणि जीवाचा खरेपणा दिसतो. तर मित्रांनो, विक्रम हा जीवाला माफ करतो.